सर्व संस्थापकांनी आणि शिक्षकांनी हात वर करून प्रतिसाद द्यायचा आहे. सगळ्या शाळांचा पालक मेळावा घ्यायचा का?
शासनाकडून मान्यता प्राप्त नसल्या या शाळा आहेत म्हणून या बंद करण्यात येतात. बघा, दिव्या शहराची भौगोलिक रचना पाहिली तर 1992चे शहर विकास आराखडा, 2003चं CRZ zone, त्याच्यामुळे दिवा शहर पूर्ण आरक्षणाने किंवा CRZने बाधित आहे, आरक्षण बाधित आहेत CRZमुळे. त्याच्यामुळे इथे कोणतीही वास्तू उभी राहू शकत नव्हती. आता एकनाथ शिंदे साहेबांनी नवीन शहर विकास आराखड्यात दिवा शहर पूर्ण आरझोन केलेलं आहे, त्याच्यामुळे तो प्रश्न आता कायमचा निकाली गेलेला आहे. दरम्यानच्या काळात 15-15, 20-20 वर्षापासून जे शाळा चालत आहेत त्या शाळांना मान्यता मिळावी म्हणून आपण मध्यंतरी आयुक्तांना भेटलो, आयुक्तांना विनंती केली की एवढ्या मोठ्या शाळेतल्या 25,000 विद्यार्थ्यांचं समायोजन करणं शक्य नाही. बोलणं खूप शक्य आहे, पण 25,000 विद्यार्थ्यांचं या शाळा बंद करून यांना दुसऱ्या शाळेत हे करायचं आणि दुसऱ्या शाळेत जर समजा आपण यांचं समायोजन केलं तर त्यांची जी फी आहे ती या शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या पालकांना परवडणार पण नाही. असं दोन्हीकडनं इकडे आड इकडे वीर अशी परिस्थिती पालकांची होणार आहे. त्याच्यामुळे ह्यांना काही अवधी द्या, ह्यांना यांच्या अटी पूर्ण करायची संधी द्या. त्याच्यात काही अटी जाचक असतील तर शिथिल करता येत असतील तर शिथिल करा आणि या शाळांच्या विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळू नका, अशी आम्ही शासनाला विनंती केली. नक्कीच आयुक्त सकारात्मक आहेत, त्यांनी या सगळ्या गोष्टींची कागदपत्रांची पूर्तता करण्यास सांगितले. लवकरच त्याच्यात मार्ग निघेल आणि त्याच्यात हा प्रश्न सुटेल. दरम्यानच्या काळात इतर ज्या संस्था आहेत त्यांच्या विरोधात त्यांच्याशी माझं बोलणं झालं, त्यांचेही संवाद चालू आहे. टोकाची भूमिका कोणी घेऊ नये, एकमेकांना आरोप प्रत्यारोप करू नये, कारण की सगळ्याच संस्था 100% परिपूर्ण नाही आहेत. त्याच्यामुळे आज यांच्या आरोप झाले, उद्या त्यांच्या आरोप होतील आणि भरडला जाईल तर दिव्या शहरातला विद्यार्थी. त्याच्यामुळे तसं त्यांच्या विद्यार्थ्यांवर गटांतर येऊ नये आणि दिवा शहर बदनाम होऊ नये म्हणून सगळ्या संस्थांनी गांभीर्याने विचार केला पाहिजे, असं Shivsena Diwa शहराच्या वतीने मी सगळ्या संस्था चालकांना विनंती करतो.